सिन्नर शहरातील पथविक्रेते अर्थात फळ विक्रेते, भाजीपाला विक्रेते अथवा रस्त्याच्या कडेला छोटे छोटे व्यवसाय करून आपली उपजीविका चालवणारे यांच्या व्यवसायाची अधिकृत नोंदणी ही सिन्नर नगर परिषदेच्या पंडित दीनदयाळ अंत्योदय योजनेअंतर्गत होत असून त्यासाठी सिन्नर नगर परिषदेचे एक पथक स्वतः विक्रेत्यांची माहिती व आवश्यक कागदपत्रे जमा करण्याचे काम करीत आहे. सिन्नर नगर परिषदेच्या माध्यमातून दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय उपजीविका अभियान अंतर्गत शहरातील रस्त्यालगत बसून भाजीपाला विक्री, फळ विक्री तसेच छोटे मोठे उद्योग व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींची रीतसर नाव नोंदणी व्हावी यासाठी सिन्नर नगर परिषदमधील एक पथक स्वतः रस्त्यावर उतरून ज्या पथविक्रेत्यांची नाव नोंदणी झाली नाही अशा व्यक्तींची नाव नोंदणी करण्याचे काम होत आहे. या अंतर्गत आजपर्यंत 926 पथविक्रेत्यांची नावे नोंद करण्यात आली असून त्यापैकी बऱ्याच जणांची कागदपत्रांची पूर्तता अजूनही पूर्ण झाली नाही. त्यासाठी या पथविक्रेत्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना आपले नाव नोंदण्यासाठी संबंधित माहिती देण्यात येत आहे. त्याबरोबरच नाव नोंदणी नसेल तर अशांना नाव नोंदणीसाठी प्रत्यक्ष प्रयत्न करत आहेत. मुख्याधिकारी संजय केदार यांच्या मार्गदर्शनाखाली नोंदणी झालेल्या सर्व पथविक्रेत्यांना नोंदणी प्रमाणपत्र तसेच ओळखपत्र वितरण करण्यात येणार असल्याने ज्या पथविक्रेत्यांनी अद्यापही नाव नोंदणी केली नसेल अशांनी त्वरित नाव नोंदणी करून घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
नमस्कार. सिन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत सिन्नर शहरात रस्त्याकाठी बसून भाजीपाला विक्री, फळं विक्री किंवा अन्य छोटा मोठा उद्योग व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींची नावनोंदणी करण्याचं काम केलं गेलेलं आहे. आजपर्यंत 926 पथविक्रेत्यांची नोंदणी झालेली असून त्यापैकी बऱ्याच जणांची कागदपत्र सिन्नर नगरपालिकेकडे अप्राप्त आहेत. आज सिन्नर शहरातील पथविक्रेत्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना आपले नाव नोंदवण्यात आलेलं आहे किंवा नाही याबाबत माहिती देण्यात येत आहे. त्याचबरोबर जर नाव नोंदवण्यात आलेलं नसेल तर त्यांचं नाव नोंदवून घेण्याचं काम मोबाईल ॲपच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वेक्षकाच्या द्वारे केल्या जात आहे. ज्या पथविक्रेत्यांनी अद्यापपर्यंत नावनोंदणी करून घेतलेली नाही अशा सर्व पथविक्रेत्यांनी आपलं नावनोंदणी करून घ्यावं हे असं आवाहन नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येत आहे. मुख्याधिकारी संजय केदार सर यांच्या मार्गदर्शनाखाली पथविक्रेता सर्वेक्षणाचं काम आपल्या शहरात चालू असून सर्व पथविक्रेता यांस लवकरच विक्री प्रमाणपत्र व ओळखपत्र वितरित केलं जाणार आहे. त्यामुळं सर्व पथविक्रेत्यांनी आपलं नाव सर्वेक्षण यादीमध्ये आलेलं आहे किंवा नाही याची खात्री करून घ्यावी आणि जर आपलं नाव पथविक्रेता यादीत आलेलं नसेल तर नव्याने नाव नोंदवून घ्यावं, हे असं नगरपालिकेच्या वतीनं आपणास जाहीर आवाहन करण्यात येत आहे.